आता मे महिना येतोय. मे महिना म्हणजे सुट्ट्यांचे दिवस आणि सुट्ट्यांमध्ये एखादी तरी ट्रिप बनतेच नाही का? त्यात जर आपण फ्रेंड्स फ्रेंड्स जाणार असू ना, तर आपल्या आईबाबांचं ठरलेलं वाक्य म्हणजे कशाला हवंय गोवा बिवा, गपचूप इथल्या इथे लोणावळा नाही तर माथेरानला जाऊन या. आता आईबाबांना कोण सांगणार की लोणावळ्यात जायची खरी मजा तर पावसाळ्यात आहे आणि ती सुद्धा अशी फ्रेंड्स सोबत नाही आहे. असो, आता लोणावळ्याचा विषय निघालाच आहे म्हणून सांगते. लोणावळा म्हटलं की जसं ट्रिप आठवते तशीच अजून एक गोष्ट आठवते, ती म्हणजे इथली फेमस chikki. पण लोणावळ्यातली ही जगप्रसिद्ध chikki बनवण्याची सुरुवात नेमकी केली कोणी? आणि त्याशिवाय लोणावळ्यात पाय टाकता क्षणी 10 पैकी 8 ते 9 दुकानांवर आपल्याला मगनलालचा बोर्ड दिसतोच. पण हे maganlal नेमके आहेत तरी कोण? त्यांची chikki एवढी फेमस कशी झाली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर मंडळी, काही गोष्टी आपल्याला इतक्या जवळच्या असतात, आवडीच्या असतात की त्या गोष्टी कुठून आल्या, त्याची सुरुवात कशी झाली हे प्रश्न आपल्याला पडतच नाहीत. अशीच एक सगळ्यांच्या आवडीची गोष्ट म्हणजे chikki. ही chikki कुठे आणि कशी बनली हे जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणजे 1888 सालात जावं लागेल. राजस्थानमधून लोणावळ्यात आलेल्या भेवरजी अगरवाल यांनी लोणावळ्यामध्येच एक मिठाईचं दुकान सुरू केलं. दुकानाचं नाव होतं maganlal मिठाई. आपल्या लाडक्या मुलाच्या नावाने त्यांनी हे मिठाईचं दुकान सुरू केलं होतं. या दुकानात त्यांनी राजस्थानला त्यांच्या गावाकडे गुळ भाकरी म्हणून एक प्रकार असतो, याच धर्तीवर शेंगदाणे आणि गूळ एकत्र करून गुडदानी नावाचा पदार्थ विकायला सुरुवात केली. हे दोन्ही पदार्थ लोणावळ्यामध्ये सहज उपलब्ध होते, त्यामुळे त्याची किंमत सुद्धा जास्त नव्हती. मग काय, त्यावेळी खरं तर मुंबई पुणे लोहमार्गाचं काम सुरू होतं, त्यामुळे तिथल्या कामगारांमध्ये ही गुडदानी फेमस झाली. त्यानंतर हळूहळू या मार्गावरून रेल्वेने प्रवास करणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा ही फेमस झाली आणि नंतर नंतर तर लोकांची चक्कर रेल्वे सुद्धा चुकायला लागली या गुडदानीमुळे. मग भेवरजी यांच्या पाठोपाठ maganlal आणि त्यांचे दोन मुलगे अंबालाल आणि मोहनलाल यांनी गुडदानीच्या धंद्याला बरकत आणली. धंदा तेजीत चालतोय हे लक्षात आल्यानंतर अंबालाल यांनी या स्वीटला वेगळं नाव देण्याचा विचार केला आणि मग नाव ठरलं chikki. असं म्हणतात की स्पेशली या चिक्कीसाठी मुंबई पुणे रेल्वे मार्गावर लोणावळ्याचा हॉल्ट वाढवण्यात आला होता. शेवटी मग सेंट्रल रेल्वेने त्यांना ही chikki पॅकेटमध्ये रेल्वेमध्येच विकण्याची विनंती केली आणि आज ही chikki लोणावळ्याची ओळख बनली आहे आणि तिने लोणावळ्यालाही जगभर पोहोचवलंय. आता त्यावेळी कुठला सोशल मीडिया प्लॅटफॉर्म नव्हता ना ॲडव्हर्टाइजमेंटची संधी होती, तरी फक्त या चिक्कीची जिभेवर रेंगाळणारी चव आणि माउथ पब्लिसिटीच्या जोरावर अगरवाल फॅमिलीने या ब्रँडला उभं केलं. आज केवळ भारतातच नाही तर जगभरात या maganlal चिक्कीने ओळख निर्माण केली. पण maganlal ग्रुप इतक्यावरच थांबला नाही तर त्यांनी jelly, chocolates, jam, fruit syrup अशा अनेक गोष्टी या ब्रँडखाली सुरू केल्या.
कोणताही बिझनेस उभा राहण्यासाठी आणि तो ब्रँड प्रसिद्ध होण्यासाठी एक दोन पिढ्यांना आपलं आयुष्य द्यावं लागतं, याची प्रचिती या maganlal chikkiच्या ब्रँड स्टोरीमधून कळून येते. पण आता मेन प्रश्न हा की लोणावळ्यात सगळीकडेच maganlal chikkiचं दुकान काय आहे? तर अशी माहिती आहे की maganlal यांचं मिठाई chikkiचं दुकान उघडल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी सुद्धा या बिझनेसमध्ये एंट्री घेतली, त्यामुळे लोणावळ्यात सगळीकडेच maganlal chikkiची दुकान आहेत. पण इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे जे ओरिजिनल maganlal दुकान आहे त्यांच्या दुकानाचा रंग लाल नाहीये तर निळा आहे आणि स्टेशनच्या बाजूलाच हे दुकान आहे. आता मंडळी, जसं कोल्हापूरला जाऊन अंबाबाईच्या दर्शनाशिवाय लोक येऊच शकत नाही, तसंच लोणावळ्यात जाऊन chikki न घेता येणारा माणूस दुर्मिळच असेल, नाही का? अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.